shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
प्रत्येक महिन्यातील कृष्ण आणि शुक्ल पक्षातील चतुर्थी तिथी ही श्री गणेशाला समर्पित आहे. पौष महिन्यातील sankashtichaturthi ही तीळ संकट या नावाने ओळखली जाते. या दिवशी विधिवत पद्धतीने श्री गणेशाची पूजा आणि व्रत हे केले जाते. आणि यंदा पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील sankashtichaturthi ही 17 जानेवारीला म्हणजेच शुक्रवारी असणार आहे. या संकष्टीला तिळाचा वापर केला जातो म्हणून तिला तीळ चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपतीसह चंद्रदेव आणि माता संकट यांची पूजा करतात. जो कोणताही व्यक्ती श्री गणेशाची या दिवशी पूजा करतो त्याच्या जीवनातील अनेक संकटे टळतात. संकष्टी चतुर्थीमध्ये उपवास सोडण्यासाठी चंद्रदर्शन आणि पूजा आवश्यक मानली जाते. आपल्याला चंद्राला जल अर्पण केल्यानंतरच व्रत हे सोडायचं आहे. sankashtichaturthi हा महिलांसाठी, विशेषतः मातांसाठी एक महत्त्वाचा उपवास आहे, जे आपल्या मुलांच्या चांगल्या आरोग्यासाठी, दीर्घायुष्यासाठी आणि समृद्धीसाठी एक दिवसाचा उपवास करतात. या दिवशी आपल्याला पूजा तर करायची, सेवा तर करायची, पण त्याचबरोबर आपल्याला काही प्रभावी उपायसुद्धा करायचे आहेत.
आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी तुम्ही व्रत नाही केलं तरीही चालणार आहे, पण घरात आणा या झाडाचं फक्त एक फूल. हे फूल आपल्या घरी आणल्यामुळे आपली कितीही कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होणारच आहे, पण फक्त 24 तासामध्ये आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता, इडापिडा, नजरदोष संपून आपलं 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, ज्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला अजिबात विसरू नका.
ज्योतिषशास्त्रानुसार पौष संकष्टी चतुर्थीला सौभाग्य योग तयार होत आहे. हा योग मध्यरात्री 12:57 राहील. या शुभ प्रसंगी शिववास योग देखील तयार होतोय. या दिवशी देवांचे देव महादेव कैलासावर विराजमान असतील. या योगामध्ये गणपतीची पूजा केल्याने साधकाच्या सर्व इच्छा पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला सकाळी ब्रह्ममुहूर्तावर उठायचं, कारण असं म्हटलं जातं ब्रह्ममुहूर्तावर केलेल्या प्रत्येक कार्यामध्ये आपल्याला 100 पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. आणि अंथरुणामध्येच आपल्याला 11 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आणि दिवसाला सुरुवातही करायची आहे. स्नान केल्यानंतर आपल्याला स्वच्छ वस्त्र हे परिधान करायचे. जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करा. त्यानंतर आपल्याला सर्वप्रथम देवघरामध्ये दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे, कारण कोणतीही सेवा किंवा कोणताही उपाय जो आहे तो आपल्याला अग्नीच्या साक्षीने करायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवांना जलसुद्धा अर्पण करायचं. जल अर्पण करताना ओम सूर्यदेवाय नमः, ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप हा करायचं आहे. त्यानंतर आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे. जर तुमच्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर त्यांना तामणामध्ये घ्यायचं आहे. त्यांना तुम्ही जलाभिषेक करू शकतात किंवा तुम्ही त्यांना पंचामृताने सुद्धा अभिषेक हा करू शकतात. त्यांच्यावर 11 पळी पाणी आपल्याला अर्पण करायचे. प्रत्येक पळी पाणी अर्पण करताना आपल्याला ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप हा करायचा आहे आणि त्यानंतर त्यांना पुसून पुन्हा त्यांच्या स्थानावर ठेवायचं आणि हे जे तीर्थ आहे ते आवर्जून आपल्याला आपल्या मुलांना प्यायला द्यायचं आहे. असं केल्यामुळे आपल्या मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होते, त्याचबरोबर त्यांच्यावर कधीही कोणत्याही प्रकारचं संकट हे येत नाही. त्यानंतर गणपतीला आपल्याला हळद, कुंकू, फुलं अर्पण करून घ्यायची. त्यांना जास्वंदीचं फूल अर्पण करायचं, तसेच त्यांना 21 दुर्वांची जुडीही अर्पण करायची. 21 दुर्वांची जुडी अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्याचबरोबर आपल्याला तिळकुटाचा नैवेद्य हा अर्पण करायचा आहे. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची आरती करायची आहे, शंख वाजवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याकडनं झालेल्या कळत नकळत चुकांबद्दल आपल्याला क्षमा याचना सुद्धा करायची आहे. अशा रीतीने आपल्याला गणपती बाप्पांची विधिवत पूजाही करायची आहे. तसेच आवर्जून आपल्याला आपल्या मुलांकडनं सुद्धा काही सेवा ह्या करून घ्यायच्यात. मुलांच्या हाताने गणपती बाप्पांना फूल, दुर्वांची जुडीही अर्पण करायची. तसेच जर तुमची मुलं मोठी असतील तर आपल्याला त्यांच्याकडनं गणपती अथर्व शीर्षमचं पठण करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर 108 वेळा ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप सुद्धा करून घ्यायचा आहे. पण आता तुमची मुलं लहान आहेत, त्यांना बोलता येत नसेल तर तुम्ही म्हणा, त्यांनी श्रवण केलं तरीही त्यांना त्याचा खूप लाभ हा प्राप्त होणार आहे.
vastushastra जास्वंदीच्या झाडाला विशेष महत्त्व दिलं गेलं आहे. जास्वंदीचं लाल फूल म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येतात ते सर्वप्रथम म्हणजे आपले लाडके गणपती बाप्पा, कारण गणपतीला हे फूल विशेष प्रिय आहे. एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असल्यास त्यांनी जास्वंदीचे रोपटे लावावे. मंगळ ग्रहामुळे उत्पन्न होणाऱ्या समस्या म्हणजेच काय तर लग्नामध्ये विलंब, तसेच नोकरी, व्यवसाय या कोणत्याही क्षेत्रामध्ये यश न मिळणे याकरता जास्वंदीचं रोप लावण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. असं केल्यामुळे मंगळ दोषामुळे होणाऱ्या समस्यासुद्धा दूर होतात. तसेच घराच्या उत्तर किंवा पूर्व दिशेला जास्वंदीचं झाड लावल्याने घरातील वातावरण चांगलं राहतं. जास्वंदीच्या झाडामुळे घरामध्ये धनधान्याची कमतरता भासत नाही. तसेच सूर्यदेवांच्या पूजेमध्ये सुद्धा आवर्जून लाल जास्वंदीचं फूल हे वापरलं जातं आणि म्हणूनच सूर्यदेवांना जल अर्पण करताना आवर्जून त्यामध्ये आपल्याला लाल जास्वंदीचं फूल हे टाकायचं. असं केल्यामुळे शरीरामध्ये सकारात्मकता येते, तसेच नोकरी आणि करिअरमध्ये आपल्याला यश हे प्राप्त होत असतं.
आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला लाल जास्वंदीचं एक फूल जे आहे ते आपल्या घरी घेऊन यायचं आहे आणि आपल्या मनातली इच्छा बोलून जे आहे हे फूल जे आहे ते आपल्याला गणपती बाप्पांना अर्पण करायचं आहे. आता आपल्याला एक प्लेटमध्ये 11 तांदळाचे दाणे हे घ्यायचे. जे तांदळाचे दाणे आपण घेणार ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. आता ह्या तांदळामध्ये आपल्याला थोडीशी हळद आणि कुंकू टाकायचं आहे आणि त्यांना लाल पिवळं हे करून घ्यायचं. अर्थात काय तर आपल्याला अक्षदा ह्या तयार करून घ्यायच्या आहेत. आता आपल्याला देवघरामध्ये आसन घेऊन बसायचं आहे आणि ते 11 तांदळाचे दाणे सुद्धा आपल्याला एक प्लेटमध्ये घेऊन बसायचं आहे. आता त्या 11 तांदळातल्या दानातला पहिला दाना जो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलायची आहे आणि हा तांदळाचा दाना जो आहे तो आपल्याला आपण जो गणपती बाप्पांच्या चरणावर जास्वंदीचं फूल अर्पण केले त्यावर अर्पण करायचं आहे. पुन्हा आपल्याला दुसरा तांदळाचा दाना आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा आहे. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आपल्या मनातली इच्छा बोलून तो तांदळाचा दाना जो आहे तो आपल्याला त्या जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचा. अशा रीतीने 11 वेळा आपल्याला तांदळाचा दाना जो आहे तो आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायचा. 11 वेळा आपल्याला मंत्राचा जप करायचा आणि 11 वेळा आपल्या मनातली इच्छा बोलून जी आहे तो तांदळाचा दाना आपल्याला त्या जास्वंदीच्या फुलावर अर्पण करायचा आहे. तसेच आपल्याला एक जास्वंदीच्या झाडाचं पान सुद्धा आपल्या घरी घेऊन यायचं. हे पान घरी आणल्यानंतर त्या पानाला आपल्याला स्वच्छ धुवून आणि पुसून घ्यायचं. त्यानंतर आपल्याला एक प्लेटमध्ये थोडंसं कुंकू घ्यायचं आणि कुंकुमामध्ये पाणी टाकून आपल्याला त्याचं गंध हे तयार करून घ्यायचं आणि जास्वंदीच्या झाडाच्याच काडीने आपल्याला त्या पानावर आपल्या मनातली इच्छाही लिहायची आहे. त्यानंतर हे पान सुद्धा आपल्याला आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचं आहे. तसेच आपल्याला 21 दुर्वांची जुडी सुद्धा घ्यायची आहे आणि ती जुडी सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून गणपती बाप्पांच्या मस्तकावर लावायची आणि त्यांच्या चरणावर अर्पण करायची आहे. संपूर्ण दिवसभर ह्या वस्तू आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणाजवळच ठेवायच्या आणि संध्याकाळी 5 वाजल्यानंतर आपल्याला जे इच्छा लिहिलेलं पान आहे तसेच जास्वंदीचं फूल आणि 21 दुर्वांची जुडी आहे त्याला एका दोऱ्याने बांधून त्याची एक जुडीही तयार करून घ्यायची. तसेच जे 11 तांदळाचे दाणे आपण इच्छा बोलून अर्पण केलेले होते ते सुद्धा आपल्याला तिकडनं उचलायचं आहे आणि ह्या दोन सर्व वस्तू घेऊन आपल्याला जायचं आपल्या घराजवळ असणाऱ्या गणपती बाप्पांच्या मंदिरामध्ये. मंदिरामध्ये गेल्यावर सर्वप्रथम आपल्याला तिथे दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. गणपती बाप्पांना हळद कुंकू अक्षदा अर्पण करून घ्यायचे आहेत. गोडाचा नैवेद्य बनवून घेऊन गेले असतील तर तो अर्पण करायचा आणि त्यानंतर जी जुडी आपण तयार करून घेऊन गेलेली आहे जास्वंदीच्या पानाची तसेच जास्वंदीचं फुल आणि 21 दुर्वा, ह्या दुर्वांची जी जुडी आहे ती आपल्याला गणपती बाप्पांच्या मस्तकाला लावायची आणि त्यांच्या चरणावर आपल्या मनातली इच्छा बोलून अर्पण करायची. तसेच 11 तांदळाचे जे दाणे आपण घेऊन गेलेले आहेत ते सुद्धा आपल्या मनातली इच्छा बोलून आपल्याला गणपती बाप्पांच्या चरणावर अर्पण करायचे आहेत. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी हा उपाय करण्याला विशेष महत्त्व हे दिलं जातं. जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर त्याचे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे प्राप्त होत असतं. कारण संकष्टी चतुर्थीच्या दिवशी नेहमीच्या तुलनेपेक्षा एक सहस्त्र पटीने गणेश तत्व हे कार्यरत असतात आणि जर हा उपाय आपण मंदिरामध्ये जाऊन केला तर केलेल्या उपायाचा आपल्याला त्वरित फळ हे प्राप्त होतं. गणपती बाप्पाच्या कृपेने आपली किती कठीणातील कठीण इच्छा तर पूर्ण होतेच होते, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. shreeswamisamarth. जय जय स्वामी समर्थ.